माझं मत असं आहे, आजच्या अभंगापुरतं या घडीला केवळ कृष्णामुळे अर्जुनाचा महाभारतात विजय झाला हा आपला गोड गैरसमज आहे. अजिबात नाही. मला सांगा, समजा मी बारावीच्या परीक्षेला बसलोय उदाहरणार्थ, अपेक्षित नवनीत सगळ्या कॉप्या माझ्या समोर आणून मांडल्यात, पण शेवटी लिहायच्यात मला ना, नाही लक्षात आलं? त्याला प्रश्न आणि उत्तर दोन्ही समानच आहे, कळेच ना. उद्गार वाक्य काय आणि कॉमा इन्व्हर्टेड कॉमा काय कळेलच त्यांना, आणि इम्पॉर्टंट वाक्य काय कळेच ना त्याला. त्यांनी सगळं सरसकट निबंधासारखं लिहिलं, नापास होईल तो. सगळं धन जवळ आहे, पण उपयुक्त केव्हा कधी वापरायचं याची अक्कल तर अपेक्षित आहे. शौचाहून जवळ आल्यावर सिंटॅक्स पाचशे लिटरचं भरलेलं आहे, पण किती गुळणे करायचे एवढं तर कळावं. तुट्टी सुरू केली, <laughs> काय घराला पाणी लागन ना. काही काही तर शहाणे ब्रश करताना तीन तीन तास तुट्टी चालू ठेवतात. वेस्टेज पाणी नाही गेलं पाहिजे. जरी यावर्षी मुबलक झालं तरी पुढे पाणी पडेलच असं नाही. वाक्य लिहून ठेवा माझं. विठाला विठाला.
विठालाय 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 विठाला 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 विठाला.
तर यातलं जे माझा ऑब्झर्व आहे, अभ्यास आहे, तो असा आहे, थोडासा वेगळा आहे. मी वरदानंद भारतींच्या मुखातनं कथा ऐकलेली आहे, म्हणजे उपाख्य अनंतराव आठवले, ब्रह्मसूत्र या ग्रंथाच्या भाष्याचे कर्ते, त्याचं नाव ब्रह्मसूत्रार्थ दर्शनी, त्यांच्याकडनं ऐकलंय. ते वाक्य असं आहे की केवळ कृष्ण या देवतेमुळे विजय झाला असं नाही, तर याला अन्य काही प्रकरण आहेत. काय प्रकरण आहेत? रोज युद्ध सुरू व्हायचं, रोज, आणि आक्रमण सुरू व्हायची, इकडनं बाण सुटायचा, तिकडनं सुटायचा, शंखनाद होत असायचे, भिन्न भिन्न प्रकारचे सैनिक एकामेकाच्या अंगावर तुटून पडायचे, रथाचे चाकं तुटायचे, आक्रमण होत असायचे, वायुअस्त्र, पर्जन्यास्त्र, अग्न्यास्त्र, गरुडास्त्र इत्यादी एकावर एक सुटायचे. पण कोण विजयी आणि कोण पडेल याचा अंदाज लागत नव्हता. काय करावं? तिकडं कृपाचार्य, द्रोणाचार्य, भीष्माचार्य आणि सगळ्यात बेकार डेंजर, व्हेरी म्हणजे डेंजर स्लो पॉयझन, तो मामा होता तिकडं. काय नाव त्याचं? हा, आणि त्याचं एकच भांजे, कुछ भी करो लेकिन डाव पर तो द्रौपदी लगना चाहिए भांजे. की निघालं पुढं कोणाचं. त्याची पत्रिका लिहायला मी पाहिजे होतो, त्याला पक्का अपशकुन लिहिला असता, पण मी तेव्हा नव्हतो. त्याचं नाव शकुनी ठेवलं. कसला शकुन याचा? हे तर बेकार होता. याला याच्या घराची विल्हेवाट लावली तर बहिणीकडे येऊन काय दिवा लावणार हा. बहीण गांधारी आणि मेहुणा धृतराष्ट्र. जीजू आणि याने असं करायचं, सुनो गांधारी नंदन, तेरी बहिणा तो रो रो के आंखों में त्रस्त हो रही है, मेरे दुर्योधन के लिए कुछ योजना करो. आणि त्यांनी म्हणायचं, ठहरो धृतराष्ट्र जी, जीजू, मैं गांधारी नंदन होने के बाद दुनिया की कौन सी ताकत बाल बांका कर सकती है. आणि ऐकताय काय महाभारत केलं ना प्रकरण तसंच. त्यांनी बरोबर डाव टाकला, बरोबर आवाज खणकतोय हो, थोडा कंट्रोल करा. बरोबर डाव असा टाकला अर्जुनाच्या विरोधात. आत्ताच्या राजकारणात जसं घरातलाच मावस भाऊ, भाचा आणि पुतण्या, ऐकताय ना, काका आणि सासरा एकामेकाच्या विरोधात उभं करतात, करतात की नाही वास्तवात बोला ना. आत्ता त्या काळातलं महाभारत आत्ता थोडंसं नाव बदलून आलं. बरोबर त्यावेळेचा गेम असा टाकला की कुंतीचा पुत्र कोण? अर्जुन, योद्धा धनंजय, त्याच्या विरोधात बाण मारायची ताकद दुनियेत कुणात नव्हती. डोकं लावलं मामाने, भांजे मेरा सुनो बेटा, मेरे पास एक आयडिया है, not B S N L, this is idea है. कार्ड नाही कळलं तुम्हाला, त्याला फाईव्ह जी लागतं. मेरे पास एक आयडिया है बेटा, क्या? अर्जुन के विरोध में खड़ा करने के लिए मेरे पास उम्मीदवार है. क्या नाम है मामा? अरे तेरा ही मित्र है वो, कोई राधेय कहते हैं, लेकिन मेरे ख्याल में उसका नाम कर्ण है बेटा, कर्ण. सुनो कर्ण. आणला कर्ण नटून खटून, कपडे लत्ते दाग दागिने, कर्ण तयार झाला. आणि शिबिरात आल्यावर पितामह भीष्म ओरडले महाभारतात, सूतो वा सूतपुत्रो वा यौवा कौवा भवाम्यहम, ए अर्जुन के सामने कर्ण नहीं लड़ेगा. क्यों? वो क्षत्रिय नहीं है. और इसके पिता का नाम क्या है बताओ, इसका आधार कार्ड लिंक कर दो, अपडेट नहीं है. अरे भाइयों आधार कार्ड नहीं, हटा दो. घुसखोरी के लिए आयडेंटिटी प्रूफ नहीं है, निकालो. काढला ना कर्ण बाहेर, बोलता का बघता काय? पण कर्ण पुन्हा मंडपात आणण्यासाठी डोकं लावलं शकुनीनी. राजा पाहिजे काय लढायला, सूतपुत्र चालत नाही काय, म्हणून कर्णाला अंगदेशाचा रातोरातच राजा करण्यात आला. धन्यवाद तुम्हा सगळ्यांना. आणि कर्ण माता रथात बसून आला. आक्रमण!
आता तुमचा विको पाहिजे होता, कुठे गेले तुम्ही? नाही का?
झोपले
आक्रमण! तीनदा रिप्ले व्हायला पाहिजे परत चेंडू मारल्यासारखा. चला ठीक आहे, पर्वत नाही त्या भागात, त्यामुळं कदाचित आवाज परत आला. पुढच्या वेळेला येताना मी पर्वत घेऊन येईन. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
झाला दृष्टांत संपला माझा. कर्ण रथात बसलाय, अर्जुन समोर आहे, ऐकताय ना? बाणाला बाण लागायला लागले. आणि इकडं बघा ना आता, अर्जुनाचा रथ चालवायला, अर्जुनाचा रथ चालवायला कृष्ण, शकुनीचा कोणी चालवायचा? शकुनीच्या रथावर योजना केली, शकुनीनी कर्णाच्या रथावर योजना केली. पांडवांचा सख्खा मामा अर्जुनाचा शल्य कोण टाकला? हा कसा गेम आहे. याच्यासाठी रामायण महाभारत वाचलं पाहिजे. तुम्हाला उभं राहायचंय ना, रामायण महाभारत शिका. पाडायचं ना कोणाला, रामायण महाभारत शिका. विजय व्हायचंय ना, रामायण महाभारत शिका. Not is a joke यार, the great philosophy. ऐकता का? बाणामागं बाण सुरू झाले आणि कर्णाच्या बाणाने आता अर्जुन जगणार नाही हे पक्क ठरलं. ताकद एवढी आहे कर्णाची, सामान्य आहे. काही माणसांना जातन तालुकान बापाचं नाव नाही, कर्तव्य मोठं असतं काही लोकांचं यार. असं कुठं असतं काय? ज्याचं काम मोठं आहे त्याला मानलंच पाहिजे. क्षमा मागतो, विप्रत्व मानाच, पण त्या लेव्हलला कोणी एखादा विद्वान ज्ञाता असेल तर त्याला सलाम करायला काय प्रॉब्लेम आहे? कल्पना करा ना तुम्ही. त्याची क्वालिटी जर तशी असेल, अभ्यास तसा असेल तर शफाद अहमद खान साहब असू द्या, अरे असू दे मुसलमान, पण भारतीय संगीत वाद्यात त्याला उस्ताद म्हटले, लक्षात धरा तुम्ही. एका बाजूला वेदमंत्र ब्राह्मण म्हणतोय आणि एका बाजूला बिस्मिल्ला खान साहेबांची सनई वाजतीये. ही भारतातली एकता आहे, लक्षात धरा तुम्ही. ही एकता आहे आपल्याकडची. श्रोते हो, बाणामागं बाण लागला आणि आता बाणानी कर्ण मरणार, तेवढ्या देवानी चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी ब्रेक केला लगाम, घोडे लगे मागे घेतले गुडघ्यावर, घोडे आकडवले, रथ असा वाकला आणि बाण चाटून गेला वरून, बाण जायचा वरून, अर्जुन खाली. कर्णाला काही नव्वद अंशाच्या कोणात बाण मारता येईना, कारण गाडी चालवायला कृष्ण आहे. आणि अजून एक प्रॉब्लेम आहे, अर्जुनाच्या रथावर एक ध्वज आहे. ज्ञानोबारायांचं स्कॅनर तिथं लागलं. ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू, सारथी शारंग धरू अर्जुने.
आहा हा हा हा. दरबारातच गायचा आहे दरबार हा, खोलीत नाही. फाड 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 ध्वज फडकतोय म्हणून आपल्याकडच्या ध्वजाला किंमत आहे आणि त्यातही भगवा फडफड फडफड फडकतोय. त्याच्यावर मारुती रायात. हा मारुतीरायांची पृच्छान पाय त्या पताकेवर हलतोय असा. बाण आला आणि टच झाला. मारुती म्हणला, साला हमारे इलाके में आके हमको प्रॉब्लेम कर रहा है क्या? अर्जुन चिंता मत कर, मैं तेरे साथ हूं. कॅबिनेटचा आधार मिळाला. कोणाचा? ग्रह खातच हातात. रेटा रेटी विठाला विठाला.
विठालाय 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 विठाला
देख लेंगे. बोले क्या है प्रॉब्लम है तो? बोले कुछ नहीं, ये दुष्ट दुर्जन मेरे को प्रॉब्लम कर रहा है. असे काय ऐकता का? ऐका ना, ध्वजातल्या मारुतीच्या डोळ्यातून स्फुलिंग बाहेर पडलं. ही कथा दिसत नाही पण वायू संहितेतली आहे. स्फुलिंग बाहेर पडलं, कोटी तेज बाहेर पडलं आणि कर्णाचे डोळे त्या दिव्य रूपाला पाहून घाबरले आणि त्याच गडबडीत अर्जुनाने बाण मारला आणि कर्णाचा शिरच्छेद झाला आणि रक्ताच्या थरोळ्यात कर्ण पडला आणि एकच जयजयकार झाला, नमः पार्वती पते हर
हर हर हर महादेव.
धर्म की अधर्म का हर हर.
जय हो.
पुष्पवृष्टी झाली आणि आत्ता नाथांनी निवडलेल्या अभंगाचा टोक कळला, करी दुष्टांचा संहार. केवळ बेल नाही, केवळ मीठ नाही, केवळ गोकर्णीचा हार नाही, केवळ भिजलेली डाळ नाही, शरण शरण एक नाथा ना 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 कार्यक्रम दाखवणे, करी दुष्टांचा संहार. नाम घेता विघ्ने जाय,
नाम घेता विघ्ने जाय.
नाम घेता.